आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर 1 निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर 1 Nirdhar news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
पूर्ण यंत्रणा आमची सज्ज आहे. आता उद्याला आमच्याकडे डिस्पॅच आहे. उद्या आमचे पोलिंग पार्टी सगळ्या सेंटरवर जातील आणि परवा सकाळी 6-7 पासून संध्याकाळी 6पर्यंत मतदान पूर्ण प्रक्रिया होणार आहे. तर ही प्रक्रिया आमच्या बाजूने तरी आम्ही पूर्ण पारदर्शकपणे आणि निष्पक्षपातपणे पाडायचा प्रयत्न करतो आहोत. आपल्याकडून काही इनपुट असेल तर आम्हाला तर द्या. या 2 दिवसामध्ये काय आपल्याला असेल तर जसे आमच्याकडे आपल्यालाही अपेक्षा आहे काय तुम्ही आम्हाला माहिती द्यावी, काही जिथे गडबड होत असेल तर ते आम्हाला सांगावं. फक्त ते एक अजून एक नॅरेटिव्हमध्ये आपल्या लोक सोशलवरती फिरत होतं की ज्यांची नावं डिलीट केली आहेत मतदार यादीमध्ये तर त्यांनाही फॉर्म 17 भरून मतदान केंद्रावरती वोटिंग करता येईल. पण असं करता येणार नाही. आपल्याकडे ज्यांचं नाव डिलीट झालं ते डिलीटच झालेले आहेत आणि मतदान नोंदणी प्रक्रिया जी आहे ती नामनिर्देशन पत्राच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपण ओपन ठेवतो, त्यानंतर ती बंद केली जाते. तर यापुढे कोणाचं नाव ॲड होणार नाही त्यामध्ये. त्यामुळे जे नाव डिलीट झालं आहे त्याला आता मतदान करता येणार नाही. हे आपल्याकडून सगळ्यांपर्यंत घेत जावं अशी अपेक्षा आहे. पोलीस यंत्रणा आणि महसूल यंत्रणा, म्हणजे आमची निवडणूक यंत्रणा पूर्णपणे आम्ही सज्ज आहोत आणि आम्ही अशी आशा करतोय की यावेळचं वोटिंग जे आहे, इलेक्शन जे आहे सगळं आपलं शांततेने पार पडेल.